न्यूट्रिशनल मेडिसिन खरे रोगप्रतिबंधन. संशोधकांनी हे सिद्ध केलं आहे की हृदयविकाराचं मूळ कारण म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे होणारी दाह प्रक्रिया. आता डॉक्टर लोकांनी ही माहिती समजून घेऊन त्यांचा रुग्णावर दैनंदिन उपचार करताना फायदा होणं करणं जरुरीचं आहे. या माहितीचा व्यवहारात उपयोग करून घेणं महत्त्वाचं आहे. परंतु डॉक्टर मंडळी आणि संशोधक हे न्यूट्रियंट्स देखील औषधांसारखेच वापरताना आढळतात. ते एका वेळी कोणता तरी एकच न्यूट्रियंट देऊन त्याला शरीराची प्रतिक्रिया काय हे अजमावून पाहतात, ज्यामुळे त्यांना या विशिष्ट न्यूट्रियंटची कार्यक्षमता कळेल. उदाहरणार्थ, ते फक्त ई जीवनसत्व देऊन त्यामुळे काय होतं याचा अभ्यास करतील. त्यानंतर मग क जीवनसत्व, मग बीटा कॅरोटीन म्हणजे अजीवनसत्व याचा अभ्यास करण्यासाठी वेगळे प्रयोग व संशोधन. कधीकधी या रुग्णांवरील प्रयोगामध्ये खास उल्लेखनीय असा परिणाम दिसून आला नाही तर मग ते न्यूट्रियंट देताना डॉक्टरांच्या मनात शंका उत्पन्न होते. त्यामुळेच मग प्रसारमाध्यम आणि वैद्यकीय साहित्य यांच्यात विवाद निर्माण होतो. न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स देण्यापूर्वी त्यांच्या उपयुक्ततेबाबत शंभर टक्के खात्री पटलेली असावी असं बहुतेक डॉक्टरांना वाटलं आणि त्यानंतरच मग ते रुग्णांना न्यूट्रियंट्स घ्यावयास सांगणार असा त्यांनी मनात विच निश्चय केलेला दिसतोय. मात्र या दुराग्रही भूमिकेमुळे ते न्यूट्रिशनल मेडिसिनचा जो एकत्रित परिणाम होतो त्याच्या फायद्यापासून वंचित राहतात. अँटीऑक्सिडंट्स ते एकत्रित काम करतात. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस थांबवण्यासाठी शरीराला सर्व प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आणि सहाय्यकारी न्यूट्रियंट्स आवश्यक तेवढ्या पुरेशा प्रमाणात मिळणं आवश्यक असतं, तरच शरीर मुक्ताणूंचा नायनाट करू शकतं. ही सर्व न्यूट्रियंट्स एकत्रित एकमेकाला सहाय्यभूत होऊन काम करतात, ज्यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्याचं अंतिम ध्येय साधता येईल. मी माझ्या रुग्णांना सर्व प्रकारची न्यूट्रियंट्स पुरेशा प्रमाणात पेशींना पुरवा असं सांगतो, कारण मला ही दाह प्रक्रिया सुरू होण्यापासूनच थांबवायची असते. म्हणूनच मी ई जीवनसत्व भरपूर प्रमाणात घेण्याचा सल्ला देतो, म्हणजे L D L cholesterol oxidise होण्यापासून थांबवलं जाईल. माझ्या रुग्णांना भरपूर प्रमाणात क जीवनसत्वाची गरज आहे, ज्यामुळे एंडोथेलियम सुरक्षित राहील. एल डी एल कोलेस्ट्रॉलनं ऑक्सिडेशन होणं कमी होईल. ई जीवनसत्व आणि ग्लुटॅथिऑनची पुनर्निर्मिती होऊ शकेल. बीटा कॅरोटीन आणि इतर सर्व प्रकारचे कॅरोटीन हे सुद्धा ही प्रक्रिया कमी आणि मंद करण्यासाठी आवश्यक आहे.
मला पेशीतील ग्लुटॅथिऑन पातळी वाढवायची असते आणि ते बनवण्यासाठी मी सेलेनियम, बी टू जीवनसत्व, इनसिटिऑल, एल सिस्टीन आणि नियासिन हे पूर्ण घटकही देतो. पुढील प्रकरणात तुम्ही फॉलिक ॲसिड, बी सिक्स जीवनसत्व आणि बी ट्वेल्व यांची हृदय आणि रक्तवाहिन्यांचे धोके कमी करण्यासाठी काय उपयुक्तता आहे हे जाणून घ्याल. पुन्हा एकदा सांगतो की ही सर्व न्यूट्रियंट्स मिळून काम करतात आणि रक्तवाहिन्यातील दाह प्रक्रिया कमी करतात किंवा थांबवतात. त्यासाठी सर्व प्रकारची न्यूट्रियंट्स एकत्रित देणं आणि त्याचा फायदा करून घेणं हीच खरी गुरुकिल्ली आहे. कारण प्रत्येक पेशीचं पोषण हे शरीरासाठी आणि आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.